नमस्कार, मी मिनल गराडे फार्मर लाईफस्टाईलमध्ये आपलं स्वागत करते. आजचा माझा दुसरा दिवस पोल्ट्रीतला. पक्षी आज मी ह्या पोत्यांवरती खाद्य पूर्ण क्लीन केले, ते टाकून घेते भांड्यांमध्ये. काल सांगितलं त्याप्रमाणे रिंग मारली, त्यामुळे राऊंडवरती पक्षी खाद्य खातोय. आज ह्या पाण्यामध्ये कुठली कुठली औषधं आणि ती तीन दिवस असणार आहेत. हे जे छोटे ड्रिंकर आहेत त्याच्यामध्ये मी कुठलं औषध टाकणार, रेग्युलरली सकाळी दररोज ते औषध टाकलं जाणार आहे. आणि ह्या पाण्याच्या म्हणजे ऑटोमॅटिक ड्रिंकरमध्ये ते कुठलं औषध असणार आहे ते पण मी तुम्हाला सांगते. सध्या ह्या पोत्यांवरती खाद्य नाही आहे, ते टाकून घेते. वरती खाद्य आहे भांड्यांमधून, फक्त रिंग मारून घेतलेली. पक्षी एकदम व्यवस्थित खायला लागला. आज त्यांचं तोंड पुरतं आहे, कारण वरून टाकलं आहे मी खाद्य त्यांना. आणि फुल भांडी केलेली आहे. कालची भा भांडी पाहिली असतील, खाली होतं त्याच्यामुळं खाता येत नव्हतं.